आज दिनांक वीस ऑगस्ट मंगळवार रोजी दुपारी अंदाजे साडेबारा वाजेच्या सुमारास महामंडळाच्या चाळीसगाववरून घोडेगावसाठी निघालेली बस क्रमांक एम एच चौदा बी टी वीस अठ्ठावीसमध्ये अचानक तांत्रिक बिघाड होऊन बसच्या इंजिनमधून अचानक प्रचंड प्रमाणात धूर निघू लागल्याने बसच्या ड्रायव्हर कंडक्टरसह प्रवासातही भीती निर्माण होऊन चांगलीच धावपळ उडाली. सदर घटना स्टेशन रोडवरील हिरापूर रोड कॉर्नरवर घडली. ड्रायव्हर व कंडक्टरांनी वेळीच सतर्कता दाखवता बसमधील सर्व प्रवाशांना तातडीने खाली उतरवल्याने पुढील अनर्थ टळला. आधीच शहरात रस्त्याचे कामे चालू असल्याने वाहतुकीची समस्या असताना या बंद पडलेल्या बसमुळे प्रचंड ट्रॅफिक जाम होऊन वाहनांचा छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. साप्ताहिक बसवभूमिकासह P B N twenty four न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.